नमस्कार, Ekmat Live न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात क्रेनने 52 वर्षीय इसमास चिरडले. pusad शहराचा मध्यभाग असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका 52 वर्षीय इसमाचा रस्ते अपघातात जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पायदळ चाललेल्या व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला आहे. एका पाठोपाठ एक होणाऱ्या रस्ते अपघातांमुळे आणि एकाच ठिकाणी होत असलेल्या रस्ते अपघातांमुळे मात्र वाहतूक व्यवस्थेच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी दुपारी अंदाजे 2:15 ते 2:30 वाजताच्या दरम्यान pusad शहराच्या मध्यभागी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका 52 वर्षीय इसमाच्या डोक्यावरून व अंगावरून क्रेन गेल्याने या इसमाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. सदर इसमाची ओळख पटली असून ते मांडवा येथील रहिवासी असल्याचे प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यांचे नाव नारायण मधुकर कापसे, वय 52 वर्ष, राहणार मांडवा असे असून ते पंचायत समिती pusad येथे घरकुल कामासाठी आले असल्याची माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच संपूर्ण मांडवा गावात शोककळा पसरली आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.